आज आपण एका नवीन विषयाबद्दल संवाद करणार आहोत. विषयाचं शीर्षक आहे हिप्नोपेडिया. हिप्नोपेडिया हे 1930 साली ॲलॉईस बेंजामिन सॅलिगर नावाच्या एका ग्रीक माणसाने सायकोफोन म्हणून विकसित केलेलं एक टेक्निक आहे. त्याच्या म्हणण्यानुसार जेव्हा लहान मूल किंवा मोठा माणूस हे झोपेत असतात त्यावेळेला आपल्या सगळ्यांचा कॉन्शियस माइंड हा पूर्णपणे काम करणं बंद केलेलं असतं त्याने, पण सबकॉन्शियस माइंड हा जागा असतो आणि त्या सबकॉन्शियस माइंडच्या माध्यमातून ही एक स्लीप लर्निंग किंवा स्लीप टीचिंग नावाची थिअरी आहे. जर तुम्ही तुमचं मूल झोपल्यानंतर 1 किंवा 2 तासाने त्याच्या कानामध्ये सकारात्मक आणि वर्तमान काळातली वाक्य कुजबुजलात तर त्याचा परिणाम खूप चांगला होतो. आपल्या मेंदूचं एक प्रकारचं कंडिशनिंग किंवा सवय त्याला अशी लावायची आहे की आपल्या मुलांमध्ये जर आपल्याला काही अपेक्षित वर्तन बदल घडवून आणायचे असतील तर त्या पद्धतीने आपण त्यांच्याशी जणू काही सबकॉन्शियस माइंडवरच्या पातळीवरती केलेला हा संवाद आहे आणि हा संवाद सबकॉन्शियस माइंडमध्ये ज्यावेळेला मूल गाढ झोपेत असतं त्यावेळेला हजारपट अधिक अशा पद्धतीने सबकॉन्शियस माइंड त्या तुमच्या सूचना रिसीव्ह करत असतो आणि म्हणून आपल्याला ह्या टेक्निकचा उपयोग नक्की करता येतो. ह्याचा अर्थच असा आहे की आपण जेव्हा झोपतो तेव्हाची आपली झोप जी गाढ झोप असते आणि सबकॉन्शियस माइंड त्यावेळेला जागा असतो तेव्हा त्याचा उपयोग करून आपण मुलांच्या मनावरती हे ठसे नक्की ठेवू शकतो. आणि हे ठसे रोजचे रोज आपण देत राहिलो, रोज हळुवारपणे त्यांच्या कानात कुजबुजत राहिलो, काय वाक्य कुजबुजता येऊ शकतील आपल्याला की तू शहाण्यासारखा वागतो आहेस, तू वेळेवर उठते आहेस, तू व्यायाम करतो आहेस, तू मित्र निवडताना काळजी घेते आहेस, तू अभ्यास अतिशय छान करतो आहेस, तू आत्मविश्वासाने स्टेजवर जाऊन बोलतो आहेस, तू मैत्रिणी मित्रांची निवड छान पद्धतीने करतो आहेस. हे जे सगळे सकारात्मक बदल आपल्याला आपल्या मुलामध्ये करायची इच्छा निर्माण होते, हे बदल आपण मुलांच्या कानात कुजबुजलो आणि हे सातत्याने करत राहिलो, साधारणपणे 2 ते 5 मिनिटं तुम्ही हे वाक्य सतत रिपीट करत राहिलात मुलांच्या कानामध्ये तर त्याचा नक्की फायदा होतो. असं म्हणतात की ही जी प्रोसेस असते ही खूप वेगाने होते, कारण त्यावेळेला बाकी सगळी कामं बंद असतात. सबकॉन्शियस माइंडचं फक्त एक काम आपल्या लक्षात येतं की त्यामुळे आपल्याला आपला श्वासोच्छवास आणि हार्टबीट कळतात. त्यामुळे हे जे काम असतं हे खूप रॅपिडली, खूप रिसेप्टिव्ह पद्धतीने, खूप प्रभावीपणे या सूचना मुलांच्या सबकॉन्शियस माइंडपर्यंत जाऊन पोहोचतात आणि याचा फायदा जर आपण घेतला तर आपल्याला नक्की झोप, लर्निंग आणि मेमरी ह्या लिंकचा फायदा करून घेता येतो. म्हणून हिप्नोपेडिया ह्या टेक्निकचा जर आपण उपयोग करून घेतला आपल्या मुलांचं वर्तन सुधारण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्यांच्या विचारांमध्ये काही बदल करण्याच्या दृष्टिकोनातून तर ते खूप उपयुक्त ठरतं असं ग्रीक संशोधकाचं म्हणणं आहे. करून बघायला काय हरकत आहे?